नमस्कार. प्रणिती शिंदे आणि राहुल गांधी यांच्याबद्दलचे व असे खूप व्हिडिओ आले असतील ज्यामध्ये आपल्याला त्यांची जवळीक, त्याचप्रमाणे त्यांचं लग्न होणार, अगदी त्यांच्या वैयक्तिक जीवनापासून त्यांच्या अखेर इथपर्यंत सगळं काही आपल्याला माहिती पडलंय. त्यांच्या मागे काय उद्देश आहे हे आता जाणून घेऊयात. ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदे कधी कुटुंबियाच्या खास मर्जीतील सोनिया गांधी थेट संपर्क होता. त्यामुळे शिंदे यांनी केंद्रीय मंत्रिमंडळातील सर्वाधिक शक्तिशाली आणि 2 नंबरचे गृहमंत्रीपद मिळवले. तसेच लोकसभेतील नेतेपदालाही गवसणी घातली. अगदी त्याच पद्धतीने शिंदे यांची कन्या म्हणजेच आमदार प्रणिती शिंदे त्याचप्रमाणे लोकसभेतील खासदार अशी आपली वाटचाल सुरू केली. सोलापूरच्या असलेल्या या प्रणिती शिंदे काँग्रेसमधील आपली भविष्यात नेतृत्वाची संधी आली तर त्यामुळे प्रणिती शिंदे यांनी थेट राहुल गांधी यांच्याशी संपर्क वाढविला. भविष्यातील उज्ज्वल नेतृत्वासाठी प्रणिती शिंदे यांनी साखर पेरणी सुरू केली आहे. याला कितपत यश मिळणार हे आता पाहावे लागणार आहे. खासदार राहुल गांधी यांनी कन्याकुमारीपासून जम्मू काश्मीरपर्यंत भारत जोडो यात्रा सुरू केली. ती यात्रा शेवटच्या टप्प्यात म्हणजे जम्मू काश्मीरमध्ये असतानाच महाराष्ट्रात आलेल्या यात्रेत सुशीलकुमार शिंदे यांच्यासह प्रणिती यांनी सहभाग घेतला. या दरम्यानपर्यंत शिंदे यांनी अमरावती जिल्ह्यातील जोरदार शक्तिप्रदर्शन करत हम साथ साथ है असा संदेश दिला. या यात्रेदरम्यान त्या राहुल गांधी यांच्या अत्यंत निकट राहिलेल्या प्रणिती शिंदे यांनी भविष्यातील वाटचाल सुकर करण्याचा प्रयत्न केला. आमदार प्रणिती शिंदे यांनी काँग्रेसच्या राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे, प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांना डावलून गांधी परिवाराशी डायरेक्ट संबंध जोपासण्यास सुरुवात केली. आमदारकीची हॅट्रिक साधून प्रणिती शिंदे या सध्या प्रदेश काँग्रेसच्या कार्याध्यक्ष आहेत. भविष्यात महाराष्ट्राचे नेतृत्व संधी आली तर हायकमांडशी म्हणजेच राहुल गांधी यांचे समर्थन पाठीशी राहावे प्रणिती शिंदे यांनी प्रयत्न केले आहेत. अशाच पद्धतीने भारत जोडो यात्रेत आपल्या शक्तिप्रदर्शन केलं. यात्रेची अमरावती जिल्ह्यातील जबाबदारी अचूकपणे पार पाडून त्यांनी आपली नेतृत्व गुण दाखवून दिले. साखर पेरणी करणाऱ्या प्रणिती शिंदे यांनी सुशीलकुमार शिंदे यांच्या कुटुंबातीलच प्रणिती शिंदे यांनी साखर पेरणी करत आपल्या सक्षम नेतृत्वाने दिल्लीपर्यंत मजल मारली. अगदी लोकसभेतील काँग्रेस पक्षाचा नेता म्हणून त्यांनी काम केले. प्रणिती शिंदे यांच्या पाठीशी गांधी परिवाराचा खास करून राहुल गांधी यांचा हात राहिल्यास नेतृत्वाचा ट्रॅक रूळवर येणार मात्र नक्की. शिंदे यांनी भारत जोडो यात्रेत महाराष्ट्रातील नांदेड, अकोला, अमरावती, वाशिम तसेच राजस्थानमधील अनेक भागांमध्ये यात्रेत सहभाग नोंदविला. अमरावती जिल्ह्यातील जबाबदारी स्वतःहून घेतली. त्याशिवाय त्या पंजाब आणि जम्मू काश्मीरमधील यात्रा सुरू असताना दुसरीकडे त्यांच्या भाजपमध्ये घेण्याची चर्चा मुंबई ते नागपूरमध्ये सुरू होती. त्यानुसारच या सगळ्यांमध्ये मात्र त्यांनी ज्या प्रकारे लोकसभेला आपलं नाव कमावलं आणि राहुल गांधी यांच्या सोबत राहून हे सगळं काही केलं, त्यावर मात्र हे साध्य होते की नक्कीच त्यात गांधी परिवार सोबत राहण्याची क्षमता आहे आणि समर्थ आहेत. आणि तुम्हाला याबद्दल काय वाटते ते आम्हाला नक्की कमेंटमध्ये कळवा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. त्याचबरोबर राहुल गांधी आणि प्रणिती शिंदे यांची जोडी तुम्हाला कशी वाटते ते पण आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.